जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी ओमकार पवार यांच्या संकल्पनेतून दिव्यांग तपासणी शिबिर हा अभिनव उपक्रम ग्रामीण भागातील दिव्यांग घटकाला लाभ मिळवून देण्यासाठी दिव्यांग तपासणी शिबिर उपयुक्त आहे, असं प्रतिपादन जिल्हा समाज कल्याण अधिकारी हर्षदा बडगुजर यांनी केलंय. दिंडोरी येथील जिल्हा परिषद शाळा नंबर 1 इथं आज दिनांक 20 रोजी तालुकास्तरीय दिव्यांग प्राथमिक तपासणी शिबिराचं आयोजन करण्यात आले होते. त्याप्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून हर्षदा बडगुजर बोलत होत्या. या शिबिरासाठी जिल्हा परिषदेचे डॉक्टर संदीप सूर्यवंशी, गट विकास अधिकारी भास्कर रेंगडे, सहाय्यक गट विकास अधिकारी भरत वेंदे, गट शिक्षण अधिकारी भाऊसाहेब चव्हाण, तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर युवराज देवरे, बालविकास प्रकल्प अधिकारी राकेश कोकणी, वैद्यकीय अधीक्षक हेमंत घांगळे आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी तालुका वैद्यकीय अधिकारी डॉक्टर युवराज देवरे यांनी UDIDच्या दिव्यांग कार्डबाबत तसेच तालुकास्तरीय दिव्यांग प्राथमिक तपासणी शिबिराविषयी माहिती दिली. या शिबिरात अंध, अंशतः अंध, अध्ययनक्षम, अस्थिव्यंग, कंपवात, कर्णबधीर, पूर्णतः अंध, अंशतः अंध, हिमोग्लोबिन कमतरता, पायातील स्नायू कमजोर, स्वमग्न, स्नायूंची विकृती, शारीरिक वाढ कमी, वाचा दोष, रक्ताची कमतरता, बहुविकलांग, बौद्धिक असक्षम, मज्जासंस्थेचे तीव्र आजार, मानसिक आजार, मेंदूचा पक्षाघात, रक्तस्राव अधिक, बरी झालेली कुष्ठरोगी आदी प्रकारातील सुमारे 400 संदर्भित दिव्यांग बांधवांची वैद्यकीय तपासणी करण्यात आली आहे. तसेच UDID दिव्यांग कार्डसाठी ग्रामपंचायतच्या कर्मचाऱ्यांनी परिश्रम घेतले. यावेळी उपस्थित डॉक्टरांचा व ग्रामपंचायत कार्यालय कर्मचाऱ्यांचा व पोषण आहार स्वयंपाकची महिलांचा गट विकास अधिकारी भास्कर रेंगडे यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. याप्रसंगी तालुक्यातील वैद्यकीय डॉक्टर, शिक्षकवृंद व दिव्यांग बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते. दिंडोरी वृत्तांत न्यूज कार्यकारी संपादक बापू चव्हाण, दिंडोरी.
अधिकारी वेंदे साहेब, तसेच सर्व डॉक्टरांची टीम, कविता जुनेजा मॅडम आणि इथे सगळे उपस्थित डॉक्टर्स, आपल्या पंचायत समितीची टीम, सगळे सहकारी, शाळेचे शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, ग्रामसेवक, आशाताई, सर्वांनीच खूप मेहनत घेतलेली या कार्यक्रमाला आणि अतिशय सक्सेसफुल हा कार्यक्रम होताना आपल्याला दिसत आहे. ज्यावेळेस सर्वप्रथम दिव्यांग कल्याण विभागाचे सचिव मान्य तुकाराम मुंढे सरांनी एक मोहीम सुरू केली की शाळाबाह्य मुलांचं सर्वेक्षण करायचं. त्यावेळेस डोअर टू डोअर जाऊन आपल्या शिक्षकांनी शाळाबाह्य मुलं ज्यावेळेस सर्वेक्षणाला सुरुवात केली दिव्यांग, त्यावेळेस अशी माहिती घेता घेता 18 प्लसचे पण त्यांनी कव्हर करण्याचा प्रयत्न केला आणि त्यानंतर जी आकडेवारी समोर आली त्यात असं लक्षात आलं की जवळपास जिल्ह्यामध्ये 17,000 दिव्यांग असे आहेत की ज्यांच्याकडे UDID card नाहीये, तर मग अशा दिव्यांगांना आपल्याला मोहिमेद्वारे UDID card कसं वितरित करता येईल यासाठी प्राथमिक बैठक शिंदे साहेब, आपले CS civil surgeon आहेत, त्यांच्यासोबत CO सरांनी घेतली आणि आपली सगळी टीम देखील तिथे उपस्थित होती. त्यानंतर मग त्यावरती मायक्रो प्लॅनिंग करून आपण आजचा हा पहिला कॅम्प तालुकानिहाय कॅम्प करण्याचं ठरवलंय. त्या दिंडोरी तालुक्याला आपण हा पहिला शुभारंभ कॅम्प घेत आहोत. तर आता या मोहिमेला नाव काय द्यायचं याच्या संदर्भात CO सरांनी बरीचशी विचारणा केली आणि त्यानंतर सरांनी नाव दिलं स्वावलंबी नाशिक. प्रत्येकाच्या हातात, प्रत्येक दिव्यांगाच्या हातात UDID card अशी टॅगलाईन दिलेली आहे आणि ही मोहीम आता आपण पूर्ण जिल्ह्याभर राबवत आहोत. आणि या मोहिमेअंतर्गत जे पण दिव्यांग येतील त्यांना UDID card मिळेपर्यंत आपण सर्व त्यांच्या पाठीमागे उभं राहणार आहोत. तर आजच्या या कार्यक्रमाला यशस्वी करण्यासाठी BDO sir, सहाय्यक गटविकास अधिकारी आणि सगळे डॉक्टरांची टीम हे सकाळपासून मेहनत करत आहेत. CO sir देखील तिथून आढावा सुरू आहे, त्यांचा कंटिन्यू फोन सुरू आहे आणि पुन्हा ते सगळा कार्यक्रम झाल्यानंतर आपल्या इकडे पंचायत समितीला येऊन आमच्याकडनं देखील आढावा घेतील. तर मी सगळे टीम सगळ्यांचं खूप मनापासून आभार मानते की आपण सगळेजण खूप महत्त्वाच्या कार्याला मदत करत आहात. दिव्यांगांच्या चेहऱ्यावर एक आनंद निर्माण करण्यासाठी आपण सगळे एक सहाय्यक म्हणून ठरत आहोत. तरी सर्वांचं पुनश्च एकदा मनापासून आभार व्यक्त करते आणि थांबते.